उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा उपक्रम सुरू. पेण तालुक्यामध्ये उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा बालविवाह विरोधी जनजागृती मोहीम सुरू. माननीय रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाणे व पेण तालुका पत्रकार तसेच शांतता कमिटी यांच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये हा उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये जाऊन नवरात्रीच्या दिवशी त्यांना या बालविवाह विरोधी जनजागृतीची माहिती सांगण्यात येत आहे. पेण पोलीस स्टेशनचे अधिकारी संदीप बागुल साहेब तसेच त्यांचे टीम या 9 दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये, आदिवासी वाडीमध्ये या मोहिमेबद्दल जनजागृती करणार आहे. 22 तारखेपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत या जनजागृतीची मोहीम ही सुरूच राहणार आहे. आदिवासी बांधवांना लहान वयामध्ये मुलामुलींचे लग्न झाल्याने अनेक विचित्र प्रकार समोर येत आहेत. असं घडू नये हे प्रकार, याकरिता मोहिमेचे लाभ आदिवासी बांधवांनी घ्यावे, याकरिता ही मोहीम तालुक्यामध्ये राबवण्यात येत आहे. Maharashtra Police News 24साठी पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.
साहेब, पेण तालुक्यामध्ये एक उपक्रम राबवला जातोय, उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा. नेमका हा उपक्रम काय आहे आणि त्याचे फायदे काय?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण पोलीस स्टेशन. उत्सव नवरात्रीचा जागर नारी शक्तीचा या अंतर्गत आम्ही नवरात्राच्या 9 दिवसांमध्ये बालविवाह विरोधी जनजागृती मोहीम सुरुवात केलेली आहे. ही मोहीम करण्याचं कारण असं की मागील काही महिन्यांमध्ये किंवा ह्या वर्षामध्ये जे बालविवाहामुळे होत असलेले गुन्ह्यांचे दाखल मोस्टली हे आदिवासी विभागात, आदिवासी बांधवांमध्ये असे गुन्हे दाखल होत आहेत. त्याचा परिणाम त्यांना जे कमी वयामध्ये लग्न केल्यामुळे त्याच्या दोन्ही परिवारांना, त्या मुलांनाही सफर करायला लागते. कमी वयात गर्भधारणा होणे, कमी वयात मुलं होणे, अननेसेसरी याच्या विरुद्ध याच्यामध्ये ते हॉस्पिटलाइज त्यांना ट्रीटमेंट मिळत नाही आणि त्यामुळे न मिळते, परंतु हॉस्पिटलला गेल्यावरती MLC आल्यावरती कमी वयात लग्न झाल्यामुळे पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होतात आणि त्यामध्ये कमी वयात बालविवाह, त्याच्यामध्ये 18 वर्षाच्या आत असल्यामुळे मग जर समजा मुलाचा जन्म वगैरे झाला असेल तर त्यांना बलात्काराखाली किंवा पोस्कोच्या नियमाखाली, नवीन पोस्कोच्या याच्याखाली गुन्हे दाखल होत आहेत. तर ह्या कुठेतरी थांबावं, हे आदिवासी बांधवांमध्ये जनजागृती होईल यासाठी आमच्या SP madam, police अधीक्षका मॅडम आंचल दलाल यांच्या संकल्पनेतून जनजागृती करण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी आमचे ॲडिशनल सर अभिजित शिवतरे व DYSP Jalinder Nalkul यांनी मार्गदर्शन करून आम्ही पोलीस स्टेशन पेण, आमचे पेणमधील सर्व पत्रकार बंधू, वृत्तवाहिनी चॅनलचे, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य यांच्या सहभागातून आम्ही दिनांक 22 तारखेपासून, 22/9/2025पासून 2 तारीख, 2 ऑक्टोबर 2025पर्यंत असे नवरात्राचे टोटल 9 आणि शेवटचा दिवस 10 दिवस आम्ही पेण शहरातील, पेण तालुक्यातील ज्या ठिकाणी आदिवासी बांधव असतात, ज्या दिवशी आदिवासी खेडे आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या नवरात्राच्या कार्यक्रमात जाऊन त्यामध्ये त्यांच्या बालविवाहविरोधी जनजागृती मोहीम करणार आहात. याचा परिणाम म्हणजे त्यांना ते जनजागृतीतून एवढंच त्यांना एक मेसेज द्यायचा आहे की मुलीचं वय 18 वर्ष झाल्याशिवाय, मुलाचं वय 21 वर्ष झाल्याशिवाय लग्न करू नये. त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम काय असतात हे स्वतः जाऊन आम्ही त्यांच्या दारात जाऊन हे त्यांना पटवून देतो आहे, हे त्यांना माहिती देतो आहे. बऱ्यापैकी काही वाड्यांमध्ये चांगल्या पद्धतीचा माहिती त्यांच्याकडे आहे, परंतु काही वाड्यांमध्ये याबाबत गैरसमज आहेत किंवा किंवा त्याबद्दल कायद्याचं नॉलेज नसल्यामुळे माहिती नाही. आम्ही आमचा तोच आमच्या पोलीस अधीक्षक मॅडम यांच्याच मार्गदर्शनानुसार ते एकच आमचं एक जनजागृती करायचा हा विषय आहे की लोकांपर्यंत हा विषय, हा कायदा माहिती झाला पाहिजे, ज्यांच्यापर्यंत माहिती झालं आणि त्या लोकांमध्ये त्याच्याबद्दल साक्षरता आली पाहिजे. ह्या मागचा हा उत्सव नवरात्रीचा जागर नवशक्ती, जागर नारी शक्तीचा हा उपक्रम आम्ही पेण पोलीस स्टेशनमार्फत, शांतता कमिटी सदस्यमार्फत आणि पेण शहरातील ऑल वृत्तवाहिनी संपादक आणि पत्रकार यांच्या मार्फतीने आम्ही माननीय पोलीस अधीक्षका मॅडम यांच्या संकल्पनेतून राबवत आहोत. धन्यवाद.
उपसंपादक संजय गायकवाड, Maharashtra Police News 24.